नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली, घटकाचे नाव आहे माझ्या या दारातून. अध्ययन निष्पत्ती काय आहे पहा. जास्त लांबीची अपरिचित गाणी, मोठ्या वाक्यांच्या गोष्टी, 4 ते 8 वाक्ये काळजीपूर्वक ऐकतो, त्याबद्दल संभाषण करतो आणि प्रश्न विचारतो. कवितेला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर आमचे Gurumauli YouTube channel subscribe केले नसल्यास जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलवर येईल. तर आता आपण या व्हिडिओची माहिती 3 टप्प्यात पाहणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला या कवितेचे स्पष्टीकरण द्यायचं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये ही कविता तालासुरात संगीतमयरित्या कशी गायची याची सविस्तर माहिती तुम्हाला गायन स्वरूपात दाखवणार आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये या कवितेवर आधारित आपल्याला प्रश्नांची चर्चा करायची आहे. तर प्रस्तुत व्हिडिओ शेवटपर्यंत आपण नक्की पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला पहा, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. आता बाळाच्या घरी कोण कोण येते याची सविस्तर माहिती इथं सांगितलेली आहे पहा. तर या कवितेत दारामध्ये पहिली व्यक्ती कोण येते तर मामा आणि मामी. तर बाळाला भेटायला कोण कोण येतं? मामा आणि मामी. तर मामा आणि मामी येताना काय घेऊन येते? तर मामा येतो आणि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. म्हणजे बाळाला दारातून पहिल्यांदा कोण येतं? मामा आणि मामी येते आणि गोड गोड खाऊ देऊन जाते. म्हणजे गोड गोड खाऊ कोण देतं? मामा व मामी. लक्षात आलं? तर पुन्हा तोच प्रश्न आहे, माझ्या या दारातून कोण कोण येते. तर त्यापुढे पहा, काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. म्हणजे बाळाला भेटण्यासाठी दारातून कोण येतं? काका येतो आणि काकी येते. पण ते येताना काय घेऊन येतात? छान छान बाहुली घेऊन येतात. कारण लहान मुलांना बाहुली आवडते, लहान बाळांना बाहुली आवडते, त्यामुळे काका व काकी छान बाहुली घेऊन येतात आणि बाळाला देतात. म्हणजे बाळाला छान छान बाहुली कोण घेऊन देते? काका व काकी. पुन्हा पहा पुढे, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. पहा, बाळाला पुन्हा भेटण्यासाठी कोण येतं? दादा आणि वहिनी. तर दादा आणि वहिनी बाळाला काय घेऊन देऊन जाते? तर चणे व फुटाणे. तर असा प्रश्न तयार होतो की चणे व फुटाणे देऊन कोण जातं? तर आपल्याला उत्तर सांगता येईल दादा आणि वहिनी. पुन्हा तोच प्रश्न आहे, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते. पहा, शेवटी प्रश्न आहे, माझ्या या दारातून कोण येते? तर बाबा आणि आई येतात.
ते काय करतात, बाळाची गोड गोड पापी घेऊन जातात. म्हणजे खूप सुंदर अशी छोटीशी ही कविता आहे. तर या कवितेमध्ये कोण कोण येतात पहा, तर सुरुवातीला मामा आणि मामी येते, नंतर काका आणि काकी येते, त्यानंतर दादा आणि वहिनी येते आणि बाबा आणि आई येते. तर या व्यक्ती येऊन बाळाला काही वस्तू देऊन जातात. तर याची माहिती या पाठामध्ये सांगितलेली आहे. तर आपल्याला आता या कवितेचं सुंदररित्या गायन ऐकायचं आहे. आता हे गायन हिंदवी डाकरे या पहिलीत शिकणाऱ्या मुलगीने गायलेले आहे. तर आपण तिच्या आवाजात आपण हे गायन ऐकूया.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नी मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. मामा येतो नी मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? काका येतो नी काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. काका येतो नी काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नी वशिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. दादा येतो नी वशिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? बाबा येतात नी आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते. बाबा येतात नी आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते.
तुम्हाला आवडलं ना गायन? तर खूप सुंदररित्या हे गायन तुम्ही देखील करायचं आहे. याचा कराओके व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल आणि त्या कराओके संगीतवर तुम्ही काय करायचं आहे, गायन करायचं आहे. तर आपण आता या पाठावर प्रश्न पाहूया. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे, या कवितेत दारातून कोण कोण येत आहे? बरोबर, दारातून मामा मामी, काका काकी, दादा व वहिनी आणि बाबा व आई येत आहेत. छान. आता दुसरा प्रश्न आहे, मामा मामीने बाळासाठी काय आणले आहे? बरोबर, मामा मामीने बाळासाठी गोड गोड खाऊ आणलेले आहे. तिसरा प्रश्न, गोड गोड पापी कोण घेते? बरोबर, बाबा आणि आई गोड गोड पापी घेते. चौथा एक प्रश्न असा आहे पहा, तुझ्या घरी सणासाठी कोणकोणते पाहुणे येतात? तुम्ही विचार करून सांगू शकताय. बरोबर, म्हणजे तुझ्या घरी बाहेरचे मावशी असेल, आई आत्या असेल, मामा असेल, मामी असेल, काका असतील, म्हणजे बाहेरून आपल्या घरातील सदस्य सोडून बाहेरील ह्या व्यक्ती पाहुणे म्हणून येत असतात. छान. त्यानंतर आपण आणखी प्रश्न तयार करू शकतो. छान छान बाहुली देऊन कोण जाते? बरोबर, काका आणि काकी छान छान बाहुली देऊन जाते. पुढील प्रश्न पहा, चणे फुटाणे देऊन कोण जाते? बरोबर, दादा आणि वहिनी चणे फुटाणे देऊन जाते. आपण हे प्रश्न आपल्याला उलटे सुलटे सुद्धा विचारू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ, दादा आणि वहिनी काय देऊन जातात? तर त्याचं उत्तर काय येणार पुन्हा, चणे व फुटाणे. काका व काकी काय देऊन जातात? याचंही उत्तर काय येणार, छान छान बाहुली. त्यानंतर मामा व मामी बाळासाठी काय देतात? याचं उत्तर येणार गोड गोड खाऊ. छान, खूप सुंदररित्या आता प्रश्नांची आपली चर्चा झालेली आहे. तर तुमच्या कुटुंबात आणखी कोणकोणती पाहुणे येतात या सर्वांची माहिती तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायची आहे आणि त्या सगळ्या घरातील सदस्यांची असतील आणि पाहुण्यांची माहिती तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगायची आहे. तुम्हाला पाठ समजला ना? छान. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.